आधी जळजळीत टीका आणि आता म्हणाल्यात ओ मोठ्या ताई. भाजपच्या चित्रा वाघ आणि सुप्रिया सुळे यांच्यात घडतंय तरी काय, बघूयात. चित्रा वाघ यांनी कालच सुप्रिया सुळे यांच्यावर जळजळीत टीका केली होती, पण चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना मोठ्या ताई म्हणत एक सल्ला दिलाय. मोठ्या ताई, भाजपवर बोलण्यापेक्षा आपल्या पक्षावर नीट लक्ष द्या, चिंतन करा, असं ते म्हणाल्यात.
ते म्हणत असतात की लेक लाडकी, लेक लाडकी, कुणाला सांगता येते? हे महिलांचा द्वेष करणारा पक्ष आहे. मी फार जवळून त्यांना दिल्लीमध्ये पाहते. कुठल्याही महिलेला काही न्याय न्याय देत नाही. आता पार्लमेंटची बिल्डिंग उघडली, एका महिलेचा मान होता उघडाय, ती बिल्डिंगला ओपनिंगला जायचं, दिला का तो मान महिलेला? नाही दिला तो मान. त्याच्याबरोबर नुसतं नाव, आता मी विचार करत होते, आमच्या सुषमा स्वराज, त्यांना एकदा तिकीट कापलं, सुमित्रा महाजनांना तिकीट परत परत नाही दिलं, पंकजाताई, पूनम ह्या सगळ्या लेकीच आहेत ना, आणि लाडक्या लेकीच होत्या त्यांच्या वडिलांच्या. मग त्यांच्यावर ज्या पद्धतीने अन्याय चालला, आणि मी राजकीय बोलत नाही हा, ती कुणाची तरी मुलगी आहे, राजकारणाच्या वेळीच राजकारण, पण माणुसकी आहे का नाही? पण ह्यांच्यात माणुसकी नाही, हा भाग वेगळा, कारण का त्यांचा सगळा वेळ पक्षफोड, कुटुंब फोड ह्याच्यातच जात असतो, त्याच्यामुळे त्यांना बाकीच्या कशासाठीच वेळच नसतो. त्याच्यानंतर आपल्या रोहिणीताईंची बहीण, ती पण कुणाची तरी लाडकी लेकच आहे, तिच्या नवऱ्याला 2 वर्ष जेलमध्ये गिरीशची कुठलीही चूक नसताना खडसे साहेबांना त्रास द्यायचा म्हणून त्यांच्या लाडक्या लेकीच्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलं. असलं राजकारण करायचंय का आपल्याला? त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, मेधाताई कुलकर्णींचं तिकीट कापलं की नाही? त्याच्यानंतर ह्यांच्याच जळगावचं तिथे स्मिता वाघ नावाच्या एक महिला होत्या, त्यांना तिकीट दिलं होतं, ते कापून मला वाटतं त्या उमेश पाटलांना दिलं, करेक्ट? आणि उमेश पाटलांवर आता अट्रॉसिटी झाली आहे, माहिती आहे ना, त्या डीनला काहीतरी जाऊन करायला लावला उद्योग. हे असलं जे घाणेरडं राजकारण आहे ना, हे राजकारण आपल्याला बदलायचं आहे.
की राज्यातल्या आमच्या भगिनी तुमच्यासारख्या एकरी 100 कोटी वांगी पिकवू शकत नाही. ओ राज्याच्या मोठ्या ताई, चांगल्या योजनेला विरोध करणं हे तुमचं कर्तव्य झालंय का? ताई, एक लक्षात घ्या की राज्यातल्या आमच्या भगिनी तुमच्यासारख्या एकरी 100 कोटी वांगी पिकवू शकत नाही आणि त्यामुळे आता maharashtra मध्ये जन्माला येणारी मुलगी जर लखपती होत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? आणि कुणी जर लखपती होत असेल तर तुमच्या करोडपतीपणावरती कुणी आघात करत नाहीये. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीमध्ये महिलांना मानसन्मान मिळण्याचा, तर कुठल्याही अन्य पक्षापेक्षा भारतीय जनता पार्टीमध्ये महिलांना मान सन्मान दिला जातो हे मी तुम्हाला सांगते.
बरं, आज तुमच्या कार्यक्रमामध्ये महिलांनी गोंधळ घातला म्हणे. एवढंच नाही, तुमच्याच पक्षातल्या महिलांनी त्यांना तिथं डावललं जाण्याची खंत तुमच्या समोर व्यक्त केली. त्याचं चिंतन आणि मनन करा की का बरं असं झालं असेल. त्यामुळे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही जी जुनी तऱ्हा आहे ना, ही आता जुनी झाली. त्यामुळे मोठ्या ताई, आपण चिंतन मनन करा. ये पब्लिक है और ये सब जानती है. आपल्या पक्षाकडे लक्ष द्या भारतीय जनता पक्षावरती बोलण्यापेक्षा. हा माझ्याकडनं सल्ला आहे तुम्हाला, राज्याच्या मोठ्या ताईंना. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांनी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यावरती टीका केली होती. मात्र चित्रा वाघ यांनी अवघ्या काही तासानंतर त्यांना मोठ्या ताई म्हटलंय. राज्याच्या मोठ्या ताई चांगल्या आहेत, पण योजनेला विरोध करणं हे तुमचं कर्तव्य झालंय का, असं चित्रा वाघ म्हणाल्यात. राज्यातल्या आमच्या भगिनी 100 एकरी एकरी 100 कोटीची वांगी पिकवू शकत नाही. त्यामुळे maharashtra त जन्म घेणारी मुलगी जर का लखपती होणार असेल तर तुमच्या पोटात का दुखतंय, असा टोला यावेळेस चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांना लावला. कुणी लखपती होत असेल तर तुमच्या करोडपती होण्यावर का आघात होत, आणि कुणी जर का लखपती होणार असेल तर तुमच्या करोडपती होण्यावर कुणी आघात करत नाहीये. महिलांना मान सन्मान द्यायचा तर इतर पक्षांपेक्षा भाजपमध्ये महिलांना जास्त मान सन्मान मिळतोय.